नमस्कार मित्रांनो आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मुलांवर योग्य संस्कार कसे करावे रात्री जेवताना मुलांसोबत गप्पा मारण्याची सवय लावा घरात मुलांसमोर आदळ आपट भांडणे करू नका रोज एक चांगले काम करण्याची सवय लावा त्याबद्दल रोज घरात मुलांसक्षम चर्चा करा मुलांना अपमानास्पद बोलू नका मूल तुम्हाला टाळणे चालू करेल मुलाने चूक केल्यास त्याला चांगल्या पद्धतीने समजावून सांगा व माफ करा त्याने चांगले काम केले असेल तर त्याचे तोंड भरून कौतुक करा मुलांसाठी आईबाबांकडे वेळ असायलाच हवा आईसाठी व आजच्या आजोबांसाठी बाबांनी मुलांसमोर छोट्या छोट्या गोष्टीतून प्रेम व्यक्त करावे मुले ही आपल्या भविष्याची सोय नाही म्हातारपणाची काठी म्हणून मुलांकडे पाहू नका मुलांदेखत कुठलंही व्यसन करू नका कुठलीही गोष्ट घरात विकत घेण्याच्या निर्णयात आपल्या मुलाला समाविष्ट करून घ्या मूल कितीही लहान असले तरी आपण मुलांचे कोणते छंद जोपासू शकतो याबाबत घरात चर्चा करा आपल्या मुलांच्या खर्चा आपणच समजून घ्या मुलांच्या प्रश्नांना समर्पक व वैज्ञानिक दृष्टीने उत्तरे द्या त्यांची प्रश्न टाळू नका श्रद्धा व अंधश्रद्धा यांतील फरक मुलांना समजावून सांगा मुलांना लहानपणीच मोबाईल खेळणे म्हणून देऊ नये टी व्ही लॅपटॉप इत्यादीची सवय लावू नये मुलांना घराबाहेर मैदानी खेळ खेळायची सवय लावावी त्यांना पराभव सहन हा करताच आला पाहिजे मुलांमध्ये खेळाडू वृत्ती निर्माण करावी मुलांची प्रत्येक मागणी सरासपणे पूर्ण करू नये त्यांना नकाराची सवय लावावी इतरांचा मान सन्मान करणे अदबीने बोलणे शिकवावे भाषा चांगलीच असावी ऑफिसमध्ये जाताना तुम्ही बॉस म्हणून जा पण घरी येताना पालक म्हणून घरी या मुलांशी कधीही नकारात्मक दृष्टिकोनातून बोलू नये मुलास नालायक गाढव मूर्ख इत्यादी अपमानकारक शब्द वापरू नये मुलांना आपण खूप धोक्यांपासून वाचवत असतो परंतु मुलांना काही प्रमाणात रिस्क घेऊ द्यावी मुलांना मारणे अत्यंत चुकीचे आहे त्यामुळे मुले खोटे बोलायला लागतात प्रेमपोटी देखील त्यांना मारूच नये तू जर हे केलंस तर मी सोडून जाईन तुला एकटे सोडून देईल असे मुलांशी कधीही बोलू नये मुलांच्या चुकीच्या वर्तनाबद्दल माफी आणि चांगल्या वर्तनाचे कौतुक करावे यशस्वी लोकांबाबत घरात नेहमी चर्चा करावी मुलांच्या प्रगती पुस्तकाकडे पाहण्याचा दृष्टिकोन निकोप हवा समाजात घडणाऱ्या चांगल्या वाईट घटनांबाबत मुलांशी चर्चा करा हत्या आत्महत्या हिंसा इत्यादी कशा वाईट आहेत हे, हे समजावून सांगा मुलांचे मित्र मैत्रिणी कोण आहेत त्यांच्याशी पण संवाद असू द्या मुलांच्या आहाराकडे विशेष लक्ष पुरवा आवश्यकतेनुसार तज्ज्ञांचा सल्ला घ्या आपल्या लहान मुलांसाठी आपणच चांगले गुरु व्हा मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका